गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा अशा शुभेच्छा. मी अंजली आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघू शकताय मी सकाळी साडेपाच वाजता उठले होते आणि पाच वाजता साडेपाच वाजता उठल्यानंतर जे झाडून पार पारसं झाडून वगैरे झालं, आंघोळ वगैरे सगळं बाकीचं सगळे कामे झाली. आता सहा वाजलेले आहेत. अर्धा तास मला बाकीचे काम करायला गेलं आणि सहा वाजता मी आलेली आहे किचनमध्ये. तर बघताय की मी आता इथे काय करते. तर आज आहे नव्याची म्हणजे navyachi pornima झाली तर नव्याच्या पौर्णिमेपासून बारशीपर्यंत कधीही नवं केलं जा नवं केलं जातं. तर आज मी करणार आहे. तर मी इथं पुरण घेतलेली आहे, दोन ग्लास डाळ घेतलेली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि ते आता मी कुकरमध्ये लावणार आहे. तर मी नेहमी कुकरमध्येच पुरण लावते, पातेल्यामध्ये जास्त करत नाही. तर दोन ग्लास डाळ मी व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतली आणि त्याला कुकरमध्ये लावलेलं आहे. आणि थोडं उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे का, जेणेकरून जे कुकरच्या वर पाणी येतं ते पाणी येणार नाही. आणि मी इथं कुकर लावून पुरणाचा कुकर लावून दिलेला आहे. तर आता कुकर एका साईडला लावून झालेला आहे आणि आत्ता टाईम आहे चहाचा. सकाळी सकाळी जेव्हा चहा पिलं तेव्हाच कामाची तरतरी येते. मला तरी असं होतं, तुम्हाला असं होतं का नाही ते सांगा. कारण दिवसाची सुरुवात ही सुंदर अशा मस्त आलं टाकलेल्या चहापासूनच व्हायला हवी असं मला तरी वाटतं आणि माझं होय होतं तसं. मला दुसरं काही काम होतच नाही चहा पिल्याशिवाय. तर आता मी मस्त चहा पिऊन घेते आणि त्यानंतर बाकीचे कामं, आणखीन भरपूर काम आहे आपल्याला आज. आणि नेहमी पाणी बघा, तुम्हाला उन्हाळा आहे त्यामुळं सगळ्यांनी पाणी पित राहावा, बॉडी आपली हायड्रेट राहिली पाहिजे. तर आता चहा वगैरे पिऊन झालेला आहे, आपलं कुकर पुरणाचं झालेलं आहे, त्याची हवा वगैरे पण गेलेली आहे. तर आता बघा कुकरमध्ये जेव्हा आपण पुरण लावतो तर तेव्हा कधी कधी आपण पाणी कमी टाकतो, कारण वरच्या साईडला पाणी येईल म्हणून. तर येळवण जास्त निघत नाही. तर त्यावेळेस काय करायचं, आपण कुकर काढल्यानंतर तसंच थोडा वेळ गॅसवर ठेवायचं, त्याच्यामध्ये थोडंसं ग्लास दोन ग्लास गरम पाणी टाकायचं आणि थोडंसं त्याला दोन मिनटं उकळी येऊ द्यायची, म्हणजे जे आपल्याला एकदम घट्टसर येळवण आपल्याला मिळून जाईल. आणि आता तसं करून घेतलेलं आहे आणि मी चाळणीमध्ये ते पुरण सगळं डाळ सगळं काढून घेतलेली आहे, जेणेकरून सगळं पाणी खाल्ल्या साईडला येळवणी आपल्याला व्यवस्थित भेटलेल म्हणून. आणि ते करून घेते आहे तोपर्यंत इकडं लगेच आपल्याला भात करून घ्यायचा आहे. तर त्याच कुकरमध्ये मला भात लावायचा आहे, त्यामुळे इथं मस्त तांदूळ वगैरे स्वच्छ दोन तीन वेळेस धुलं आणि लगेच मी भात लावून टाकते, कारण घाईघाईमध्ये स्वयंपाक करायचा आहे म्हणलं की मल्टीटास्किंग ही होतीच, कारण आपल्याला एकच काम एका वेळेस कोणत्याही गृहिणीला जमत नाही. एका वेळेस मल्टीटास्किंग मल्टी कामं आपल्याला करावेच लागतात आणि सकाळच्या कामात तर खूप घाई गडबड असते, त्यामुळं जास्त कामं करावेच लागतात. तर आता बघा मी इकडं लगेच भात पण लावून घेते.
तर भात लावून घेतल्यानंतर मग पुढचे काम आपल्याला करायचे. तर आता बघा भात लावून घेतले, एका साईडला भात लावलेला आहे आणि एका साईडला आपल्याला डाळ करायचं आहे. तर मी आता पुरण पुरण आपल्याला घेत घेतलेलं आहे, येळवणी साईडला काढून ठेवलं. आणि आता बघा कधीही आपण जेव्हा चटका देतो ना पुरणाला तर त्याच्या अगोदर काय करायचं, अशा प्रकारे डाळ जरा स्मॅश करून घ्यायची आणि त्यानंतरच गॅ चुल गॅसवर ठेवून आपल्याला साखर मिक्स करायची आहे. तर याच्यानं काय होतं, जर आपण जर स्मॅश न करता डायरेक्ट तसंच डाळीमध्ये साखर मिक्स केलं ना तर आपल्याला जेव्हा वाट आपण वाटतो तेव्हा आपल्याला थोडंसं डाळ डाळ दिसतं त्यामध्ये आणि थोडंसं पुरण वाटायला जड जातं. पण जेव्हा आपण आधी स्मॅश करतो ना तेव्हा डाळीमध्ये एकदम पेढ्यासारखी साखर मिक्स होते आणि पुरण एकदम पेढ्यासारखं होतं व आणि जा चाळणीमधून किंवा पुरणपात्रामधून काढायला आपण सोपं जातं, डाळ डाळ बिलकुल दिसत नाही. तुम्ही अशा प्रकारे एक वेळेस नक्की करून बघा. तर आता पूजा आलेली आहे, पूज तर बघा एका साईडला आता आपलं चालू आहे भाताचं कुकर, एका साईडला मी पुरण थोडंसं घट्ट व्हायला ठेवलं आहे, कारण साखर टाकल्यानंतर पुरण थोडंसं मेल्ट होतं, साखर मेल्ट झाल्यानंतर पुरण पातळ होतं, त्यामुळं मी थोडंसं त्याला घट्टसर व्हायला शिजवायला ठेवलेलं आहे. तर आता दोन्ही आपले गॅस रिकाम बंद चालू आहेत, दोन्ही गॅसवर आपलं काम चालू आहे. तर आता तिसरं काम काहीतरी करावंच लागेल, बसून तर जमणार नाही, कारण आपल्याला पटपट स्वयंपाक करून घ्यायचा आहे. तर इथं लगेच मी पुरणाची तया हे सॉरी आमटीची तयारी करून घेते. तर मग आमटीला जे काही वाटण लागणार आहे त्याच्यासाठी मी कांदे कांदा वगैरे कट करून घेते आहे आणि त्याचबरोबर आपल्याला जे भजे करायचे आहेत किंवा आपल्याला bharda करायचा आहे त्यासाठी जे काही च चॉपिंग लागणार आहे ते सगळं मी चॉप सगळं करून घेणार आहे, टोमॅटो कांदा वगैरे सगळं, तर सगळं करून घेते. तर आता इथे बघा आपलं चॉपिंग वगैरे सगळं झालेलं आहे आणि आपलं भातसुद्धा झालेलं होतं. कुकर साईडला काढून ठेवलं आणि लगेच एका साईडला मी कढई क घेतले आणि क क जेव्हा आपलं पुरण गॅसवर असतं तेव्हा अधूनमधून त्याला हलवत राहायचं, नाहीतर ते चिटकतं कढईला. त्यामुळं मी मस्त मध्ये अधूनमधून त्या पुरणाला हलवत व हलवते वगैरे आणि त्याचबरोबर एका साईडला कढईमध्ये आपलं जे वाटलेलं सॉरी खोबर होतं किंवा आपलं कट केलेला कांदा, खोबर, लसूण, अद्रक हे सगळं व्यवस्थित त्याला फ्राय करून घेतलेलं आहे, तेलामध्ये परतून घेतलेलं आहे. आणि तसंच अधूनमधून मी पुरणालाही सुद्धा हलवत आहे. आता आपलं पुरणसुद्धा चांगलं घट्टसर होत आलेलं आहे. तर तुम्ही इथे बघताय की चांगलं घट्टसर पुरण झालेलं आहे. आता त्याला फक्त दोन ते तीन मिनटं आपल्याला आणखीन शिजावं लागेल. तर ते होत आहे तोपर्यंत लगेच मी पे बेसन पीठ घेतले. तर आपल्याला इथे भज्याचं पीठ कालवून घ्यायचं आहे. तर नॉर्मली जसं आपण ज्या प्रकारे आपण भजे करतो त्याच प्रकारे कांदा कट केलेला ते टाकलेला आहे, बेसन पीठ टाकलेलं आहे, हळद मिरची पावडर टाकलेला आहे, चवीनुसार मीठ, जिरे आणि त्याचबरोबर थोडंसं ओवा हातावर क्रश करून टाकलेला आहे आणि ते व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता आपलं मी ते मिक्स करून घेते तोपर्यंत आपलं पुरण मस्त शिजलेलं आहे. तर ते गॅस बंद केला तर आणि आपल्याला हे भज्याचं पण आपलं पीठ झालेलं आहे तर ते साईडला ठेवून देऊ. आणि आपण जे बघा कधीही असं पुरणाचा वगैरे स्वयंपाक जर करायचा म्हणलं तर खूप सारा पसारा पडतो, तर तो पडणार नाही किंवा तो पडू नये यासाठी काय करायचं, तर आता तुम्ही इथं बघताय की मी ते मी आता इथं बघ जिऱ्याची वगैरे भरणी घेतली होती, ओवा घेतले होता, ते सगळे मी लगेच जाग्यावर ठेवून दिलं. तर आपला पसारा पडू नये म्हणून ना जे आपण वस्तू जा घेतलेल्या आहेत त्या वापरल्यानंतर परत त्याच जागेवर पटकन ठेवून द्यायच्या, म्हणजे आपल्या किचन ओट्यावर जास्त पसारा पडणार नाही आणि आपला पुरणाचा स्वयंपाक करून सुद्धा आपल्याला जास्त दगदग होणार नाही. तर आता पुरण माझं शिजलेलं आहे, मी लगेच पुरण चाळणीमध्ये घेऊन काढून घेते. तर इथं बघा मी पुरण वाटून घेतलेलं आहे. तर पुरण वाटून झालेलं आहे. तर लगेच पुरण वाटून झालं ते साईडला ठेवून दिलं. तर लगेच आपल्याला yelvnyachi aamti करून घ्यायचं आहे. तर एका साईडला पाणी ठेवलेलं आहे गॅसवर आंघोळीसाठी, मिस्टर उठलेले आहेत त्यांच्यासाठी. आणि लगेच एका साईडला मी आमटी करून घेते, मुलांना शाळेतसुद्धा पाठवायचं आहे आज. तर इथं आमटीला तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर जिरे मोहरीची फोडणी दिली आहे. आणि त्यानंतर आपण जे वाटण वाटून घेतलं, कांदा कांदा खोबर, लसण, अद्रक आणि थोडीशी कोथिंबीर टाकून मी वाटून घेतलेलं आहे. वाटण आपलं तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आणि परतून घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये मसाले टाकायचे आहेत. तर मी बेसिक मसाले वापरते, यामध्ये काळा काळा मसाला जो मी घरी काय तयार केलेला आहे आणि त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे आणि मग त्याला व्यवस्थित परतून घेतल्यानंतर घ्यायचं आहे. बघा आपल्याला जास्त काही मसाल्याला परतायची गरज लागत नाही, कारण आपण वाटण तेलामध्ये परतून घेतलेलं होतं त्यामुळं. त्याच्यानंतर थोडीशी मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला येळवणी टाकायचं आहे. आणि कधीही येळवणी टाकताना फुल गॅस करायचा, म्हणजे एकदम तडका आणि फोडणी मस्त बसते. तर मस्त येळवणी टाकून घेतलेली आहे आणि आता आपल्याला यामध्ये गरम करून पाणी टाकायचं आहे. तर ए आमटीची कन्सिस्टन्सी कमी जास्त करण्यासाठी कधीही थंड पाणी टाकू नका, गरमच पाणी टाका. थंड पाणी टाकलं की त्याची टेस्ट बिघडते. आणि त्याच्यानंतर थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला मस्त अशी उकळी येऊ द्यायची आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची.
आता आमटीला मस्त उकळी येते तोपर्यंत मी जे हरभऱ्याची डाळ भिजू घातलेली होती दोन तीन तासापूर्वी, उठल्या उठल्या पाच वाजता उठल्या उठल्या घातले होते, आपल्याला bharda करायचा आहे म्हणून. तर मी ते मिक्सरमधून मोटड अशी काढून देते, खरबड जास्त पेस्ट करायची नाही, अशी मोठी मोठीच काढायची आहे. तर ह्याचा आपल्याला bharda करायचा आहे. तर मस्त आम आमटीला उकळी आलेली आहे, आमटी झालेली आहे, तर ती साईडला काढून ठेवते. आणि लगेच मी एका साईडला तेल गरम करायला ठेवलेलं आहे कढईमध्ये, तर आपल्याला लगेच भजे काढून घ्यायचे आहे. तर आता प आमटी झाली, पुरण वगैरे पण झालेलं आहे. तर आता bharda करण्याच्या अगोदर मला अगोदर भजे पापड काढून घ्यावा आणि त्याच कढईमध्ये आपल्याला bharda करायचा आहे. तर कसं भांडे वगैरे पण भरपूर पडतात आपल्याला, पण जेव्हा आपण विचार करून व्यवस्थित स्वयंपाक करतो. आता जर समजा मी इथे bharda अगोदर केला असता तर भरड्याच भरड्याची कढई वेगळी पडली असती आणि त्याचबरोबर तळ तळणाची कढई वेगळी झाली असती. तर त्याच्यापेक्षा मग पहिलं मग विचार केला की पहिल्यांदा तळण काढून घ्यावा आणि त्याच कढईमध्ये आपल्याला bharda करून घ्यायचा आहे, म्हणजे आपले क भांडेसुद्धा कमी पडतील. तर इथे बघा मी भजे वगैरे मस्त काढून घेते आणि त्यानंतर मी पापड पण लगेच काढून घेणार आहे. तर भजे आणि पापड मी काढून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आता कढईमध्ये आपल्याला bharda करायचा आहे. तर कढईला बघू नका, कारण भजे पापड काढल्यामुळे थोडीशी कढई काळपट झालेली आहे. तर आता इथं क फोड तेल थोडंसं टाकलेलं आहे, की म्हणजे सॉरी अगोदरच तेल होतं त्याच्यातलं थोडंसं बाजूला काढून घेतलं, जास्त होतं म्हणून. आणि त्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकायचं आहे. कांदा कट केलेला आधीच आधीच ठेवलेला होता, तो कांदा टाकलेला आहे. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला लाल तिखट आणि हळद टाकायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जो आपण भरड काढलेली होती चना डाळीची, ती भरड टाकायची आहे आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जर तुम्हाला हवा असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा यामध्ये यूज करू शकता, पण माझ्याकडे नव्हती त्यामुळं मी लाल मिरची पावडरच टाकलेला आहे. आणि मस्त त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे घ्यायचं आहे. आणि परतून घेतल्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर वरून पेरून टाकायची हिरवी हिरवीगार. आणि त्यानंतर आपल्याला याला थोडंसं झाकण ठेवायचं आहे, जेणेकरून वाफ वाफून होतो आपला bharda तयार होईल. तर याला व्यवस्थित मी परतून घेतले आणि त्यानंतर मग आपल्याला दोन ते तीन मिनिट आपल्याला यावर झाकण ठेवायचं आहे. तर दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता असा मोकळा मोकळा आपला bharda तयार आहे. आमच्याकडे पुरणपोळीचा स्वयंपाक म्हणलं की पुरणपोळीच्या ताटाला bharda हा असतोच.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली अगदी मनापासून स्वागत करते. तर माझा स्वयंपाक सगळा झालेला आहे, फक्त आता पोळ्या टाकायचे राहिलेले आहेत. आणि
तर इथे बघू शकता उंबरट्याची पूजा वगैरे मी सकाळीच करून घेतलेली होती. तर उंबरट्याला ठुशीचं गव्हाचे ठुशीचं धा धात हे हे सॉरी गव्हाचं धान्य आणि ज ज्वारीचं धान्य दोन्ही साईडला ठेवून दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर चिखलाच्या उतरंड्या केलेल्या आहेत. तर एका साईडला पाच उतरंडी आणि एका साईडला सात उतरंडी केलेली आहे. तर हा हा जो नव्याची पौर्णिमेचा सण आहे तो आपल्या शेतामधले धान्य नवीन जे धान्य येणार आहे त्याची त्याची पूजा केली जाते. त्याचबरोबर उतरंडी कमी जास्त का असतात तर बघा शेतामध्ये कधी कमी पिकतं कधी जास्त पिकतं तरीसुद्धा आपला शेतकरी राजा हा समाधानी असतो, त्यामुळे हा सण केला जातो. अशा प्रकारे उतरंडी केली जाते आणि आपल्या मातीचा मातीचं कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्याचबरोबर आमच्याकडे या दिवशी आपली पूर्वजांच्या नावावर कोणाला तरी जेवू घातलं जातं. जे आपले पूर्वज पूर्वज आहेत त्यांच्या नावावर कोणाला तरी जेवू घातलं जातं. तर आता इथे मी नैवेद्य वगैरे करून घेतले. उंबरट्याला सुद्धा आपले जे उतरंडी आहेत त्यांना उंबरट्याला सुद्धा मी नैवेद्य दाखवून घेते आणि त्यानंतर मग आपले जेवण वगैरे चालू होणार आहे. तर बघू शकता उंबरट्याची पूजा झालेली आहे आणि त्यानंतर जे पूर्वजांच्या नावावर जेवण घालायचे असेल त्यां त्यांना आमच्याकडे ईर सवासीन म्हणतात, तर त्यांना वगैरे पण जेवू घातलं जातं आणि त्यांना जेवू घातल्याशिवाय दुसरे कोणी जेवू शकत नाही, तर त्यांना जेवू घातलं आणि त्याच्यानंतर मग आम्ही जेवायला बसलेलो आहोत. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही लाईक केला तर माझा व्हिडिओ आणखीन चार लोकांपर्यंत पोहोचू शकेल. प्ली तो त्यासाठी प्लीज प्लीज चॅनल सबस व्हिडिओला लाईक करा आणि तसेच आपल्या चॅनलवर जर कोणी ताई आणखीन नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझं प्रत्येक न व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला खूप साऱ्या रेसिपीज मी शेअर केलेल्या आहेत. त्याच कटाच्या आमटीची रेसिपी शेअर केली आहे, त्याचबरोबर आपल्या भरड्याचीसुद्धा रेसिपी शेअर केलेली आहे. तर आजच्या रेसिपीसुद्धा कशा वाटल्या ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडल्या असेल तरीसुद्धा कमेंट्स करा, तुमच्या कमेंट्सने आम्हाला मोटिवेशन मिळतं. तर आजच्या या नोटवर आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.